नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये आणि तुम्ही माझे व्हिडिओ शेअर पण करू शकता. चला तर आपण ऐकूया सुंदरसे आपल्या विठुरायाचे एक भजन. भरली चंद्रभागा पाण्याला नाही सीमा, भरली चंद्रभागा पाण्याला नाही सीमा, सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा, सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा. विठ्ठल विठ्ठल बाई हाका मारती दुरून, विठ्ठल विठ्ठल बाई हाका मारतो दुरून, गढूळ पाण्याची भीमा कशी चालली भरून, गढूळ पाण्याची भीमा कशी चालली भरून. असा पाऊस पडतो वाळवंटी भागात, असा पाऊस पडतो वाळवंटी भागात, सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा, सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा. रिमझिम पाऊस पडतो पंढरपुरामध्ये, रिमझिम पाऊस पडतो पंढरपुरामध्ये, अल्ल्याड पल्ल्याड दोन्ही थडी भरल्या नदी, अल्ल्याड पल्ल्याड दोन्ही थडी भरली नदी. सत्वाच्या चंद्रभागेत नावा डोलाया लागल्या, सत्वाच्या चंद्रभागेत नावा डोलाया लागल्या, सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा, सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा. भरली चंद्रभागा पाण्याला नाही सीमा, सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा. चंद्रभागा तुझं पाणी कसं धावे घोड्यावानी, चंद्रभागा तुझं पाणी कसं धावे घोड्यावानी, असा महापूर आला देवाच्या या दरबारी, असा महापूर आला देवाच्या या दरबारी. लागलं का रे पाणी नामा तुझ्या पायरीला, लागलं का रे पाणी नामा तुझ्या पायरीला, सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा, सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा. भरली चंद्रभागा पाण्याला नाही सीमा, सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा.
भरली चंद्रभागा दोन्ही काठाबरोबरी, भरली चंद्रभागा दोन्ही काठाबरोबरी, उसळती लाटा पुंडलिक देवावरी, उसळती लाटा पुंडलिक देवावरी. धाव धाव पांडुरंगा करते मी गजर, धाव धाव पांडुरंगा करते मी गजर. सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा, सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा. भरली चंद्रभागा पाण्याला नाही सीमा, भरली चंद्रभागा पाण्याला नाही सीमा. सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा, सोन्याच्या विटेवर देव विठ्ठल माझा उभा, सोन्याच्या विटेवर विठ्ठल देव माझा उभा. पांडुरंग हरी वासुदेव हरी.